सांगली जिल्हा परिषदेचा वर्ल्ड रेकॉर्ड योगा बोनस असल्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आरोप सांगलीमध्ये साजरा करण्यात आलेला योग दिन वादग्रस्त ठरण्याची शक्यता आहे वर्ल्ड रेकॉर्डसाठी जिल्हा परिषदेकडून दबाव तंत्र टाकून योग दिनाचा रेकॉर्ड करण्याचा घाट घातल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आलाय जिल्हा परिषदेकडून जागतिक योग दिन करण्यासाठी प्रत्येक शाळांमधून प्रत्येक विद्यार्थ्याला मॅट आणि पांढरा सलवार कुर्ता त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांना विशेषत जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना सलवार कुर्ता महिला कर्मचाऱ्यांना पांढरी साडी सक्तीची करण्यात आली होती त्यामुळे हा वर्ल्ड रेकॉर्ड बोगस असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आला असून जिल्हा परिषदेच्या वर्ल्ड रेकॉर्ड योगाची चौकशी करण्याची मागणी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे करण्यात येणार असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केली आहे जिल्हा सीईओ तृप्ती दोडबेसे मॅडम ह्या मनमान्मिक कारभारासाठी प्रसिद्ध आहेत आणि त्याचंच प्रत्यंतर आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं आलं आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासाठी त्यांनी पालकांच्यावर दबाव आणला विद्यार्थ्यांच्यावर दबाव आणला आणि त्यांना जबरदस्तीनं ड्रेस कोड करून पांढरा सलवार आणि मॅट आणायला लावलं त्याचप्रमाणे कर्म जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनासुद्धा सक्तीनं ड्रेस कोड करायला लावला आणि एकंदरीतच ही वसुली करून हा आंतरराष्ट्रीय योग दिन त्यांनी साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि वर्ल्ड रेकॉर्ड साधण्यासाठी त्यांनी हे सगळं नाटक केलेलं आहे आणि हे यो आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य असताना संपूर्ण भारत योग करत असताना या तृप्ती दुर्बेशी मॅडमनी मात्र योग दिनाला स्वतः योग केला नाही आणि वर्ल्ड रेकॉर्डचं प्रमाण मात्र प्रमाणपत्र मात्र त्यांनी गळ्यात घालून घेतलं म्हणजे हा एक विनोद आहे किंवा हा एक जो जोकच म म्हणावा लागेल त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होण्याची गरज आहे आम्ही राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जय जयप्रकाश जयकुमार गो गोरे, गोरे यांना भेटणार असून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि दबावतंत्रातून हा जर वर्ल्ड रेकॉर्ड होत असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे वर्ल्ड रेकॉर्ड देणारी संस्थासुद्धा बोगस आहे काय अशा पद्धतीचा संशय आम्हाला या निमित्तानं होत आहे कारण मुलं यायच्या अगोदर हा योग व्हायच्या अगोदरच प्रमाणपत्र आणि शिल्ड त्यांच्याकडं तयार होते झाल्या झाल्या सगळंच मॅडमच्या गळ्यात घालण्यात आलं म्हणजे याही प्रकरणाची एकंदरीत चौकशी व्हावी या प्रकरणी आम्ही ग्रामविकास मंत्र्यांना भेटून संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी करत आहोत प्रत्येक गोष्टीकडे आपण पॉझिटिव्ह नजरेनं पाहिलं पाहिजे या कार्यक्रमात मी राज्याचा मंत्री आणि नागरिक म्हणून सहभागी झालेला आहे त्यांना जो अवॉर्ड देण्यात आलेला आहे त्याचे निकष ती कंपनी बघेल असे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले एक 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 आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे प्रत्येक गोष्टीकडं आपण वेगळ्या दृष्टिकोनातनं न पाहता काही गोष्टी पॉझिटिव्ह दृष्टिकोनातनं आपण घेतल्या पाहिजेत आणि योग करणं आणि त्याच्यासाठी थोडासा डिसिप्लिन लोकांना लावणं मला वाटतं याच्यामध्ये कुठलं वावगं नाही आहे आणि योग दिनाचं औचित्य साधून आपल्या मुलांना आपल्या पालकांना खास करून मी तर म्हणतो सगळ्यांना आपण त्यात मी तुम्ही सगळेजण आहे सर एखाद्या योग साधनेतनं आपण शारीरिकदृष्ट्या भक्कम आणि मानसिकदृष्ट्या भक्कम होणार असो मला तर मला वाटतं याचं स्वागत आपण सगळ्यांनी करावं प्रत्येक गोष्टीकडं निगेटिव्ह आणि यानं भाऊ नये अशी माझी आपल्या सगळ्यांनाच विनंती आहे विद्यार्थ्यांना जबरदस्ती करणं आणि त्यातनं चुकून एखादी जर का दुर्घटना घडली तर हे कितपत योग्य वाटते आपल्याला नाही मला वाटत नाही असं ज्यांना आता आपण जे बघितलेला योग साधना होती याच्यामध्ये कुठलंही काय हार्मफूल कुठं एखाद्याला नुकसान होईल किंवा असं धरून कुणाला असं करून घेतलं जात नव्हतं त्याला जे शक्य आहे तेच क केलं जात होतं आणि मला वाटतं आता खूप सकाळचं वातावरण होतं आणि असं काय कुठली त्यातनं काही साध्य होईल असं मला नाही वाटत तर असा कोणताही प्रकार घडला नसल्याचे आणि शाळेला नोटीस पाठवले नसल्याचं स्पष्टीकरण सांगली जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले असं समजते की तुम्ही प्रत्येक शाळांना नोटीस सुद्धा काढलेल्या होत्या त्यांनी याला सांगितलं होतं ड्रेस साठी जबरदस्ती केलेली होती त्यांच्या घेतलेले नाही नाही ड्रेस कोड साठी जबरदस्ती केली गा के नाही विद्यार्थ्यांनी यात सहभागी व्हावा असं आवाहन केलं होतं कारण योग हे आवश्यक असं आहे योग दिनानिमित्त सुद्धा आपण शासकीय कार्यक्रमात योगासने करतोच त्याचप्रमाणे पोशाख आम्ही आवाहन केलं होतं आम्ही कंपल्सरी केलं नव्हतं की वारकरी तालावरची कन्सेप्ट आहे तर वारकरी वेशभूषेत यावं वाईट वेशभूषा असं आम्ही आवाहन केलं होतं आणि जर नाही शक्य झालं तर तुम्ही तुमच्या स्पोर्ट ड्रेस मध्ये करावं असं नोटीस काढली होती नाही नोटीस नाही काढली नोटीस अशी कुणाला काढलेली नाही सक्ती करण्यात आली नाही बिलकुल सक्ती करण्यात आलेली हा सगळा तुम्हाला खर्च झाला तो प्रशासनाने केला आहे का चितळीने केला चितळीने केलेला साधारण आता साधारण पंधरा एक लाख आमचा इथला इव्हेंटचा खर्च आणि सगळं काही कर्मचाऱ्यांकडून सुद्धा पैसे घेण्यात आलेले कर्मचारी कॉन्ट्रीब्युशन आम्ही आधी आवाहन केलं होतं परंतु ते झालेलं नाही